Audio Jungle. Audio Jungle.
प्रजासत्ताक दिनी जे एस एस विश्वकर्मा लाभार्थी कौशल्य प्रमाणपत्राने सन्मानित डॉक्टर नितीन गांधी. शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनी अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी यांच्या हस्ते जे एस एस रायगडचे ध्वजारोहण. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनी Jan Shikshan Sansthan Raigad चे अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी यांच्या शुभ हस्ते जे एस एस रायगडचा ध्वजारोहण कार्यक्रम मुख्य पर्यावरण पूरक व्यवसाय प्रशिक्षण केंद्र सहाण अलिबाग या ठिकाणी संपन्न झाला. स्वातंत्र्यासाठीचा त्याग व बलिदान करणाऱ्या देशभक्तांचा समाजाला विसर पडू नये या दृष्टिकोनातून जे एस एस रायगडच्या माध्यमातून हर घर तिरंगा उपक्रमाच्या माध्यमातून केलेल्या कार्याचे कौतुक अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी व संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या माध्यमातून करण्यात आले. तसेच स्वच्छता जनजागृती रॅली काढण्यात आली व जे एस एस व विश्वकर्मा लाभार्थ्यांना कौशल्य प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सदर ध्वजारोहण कार्यक्रमाच्या शुभप्रसंगी अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा बेल्हेकर, बोर्ड मेंबर श्री शशिकांत दिनोरीकर, Jan Shikshan Sansthan Raigad चे संचालक डॉक्टर विजय कोकणे या व्यवस्थापक मंडळाबरोबरच सौ विद्या गांधी, सौ सचिन चव्हाण, श्री सचिन चव्हाण, सौ आशा कोकणे तसेच कर्मचारी सौ प्रतीक्षा चव्हाण, अकाउंट मॅनेजर सौ कल्पना म्हात्रे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सौ रुपाली माळवी, सौ सोनम मोरे, सौ रेखा गरज, साधन व्यक्ती कुमारी रिद्धी पाटील, कुमार कुमारी प्रांजल पाटील, श्री अजय पाटील, श्री हिमांशू भालकर, श्री नवनाथ पोईलकर, सौ भारती पोईलकर हे कर्मचारी, प्रशिक्षणार्थी व ग्रामस्थ प्रतिनिधी देखील ध्वजारोहण कार्यक्रम राबवित असताना उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.